नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण पंचायत समिती या समोर आहोत. या ठिकाणी प्रमोद वाघमोडे सर आहेत, जे की भातंबरे गावचे उपसरपंच आहेत आणि माजी सरपंच देखील आहेत. सर, काय विषय आहे, कशामुळे उपोषण बसेल?
नाही, माझा विषय असा आहे की माझी मायगावची जिल्हा परिषद केंद्र शाळा भातंबरे या ठिकाणी एकूण 10 शिक्षक मंजूर आहेत आणि 10 शिक्षक मंजूर असताना त्यापैकी विलास शिराळ यांची मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती झाली आणि पदोन्नती झाल्यानंतर त्यांना करमाळा तालुक्यामध्ये त्यांना गाव मिळालं, ते तिथनं गेले 10 पैकी. त्यानंतर PD Waghmode, Pandurang Dnyandev Waghmode हे 31 मेला रिटायर झाले. 2 जागा रिक्त झाल्या आणि रिक्त झाल्यानंतर माझ्या शाळेच्या संच मान्यतेनुसार माझ्या शाळेत 10 शिक्षक लागतात. एकूण माझ्या गावातील विद्यार्थ्यांची संख्या आहे पहिली ते पाचवी पर्यंत जवळपास 164 विद्यार्थी आहेत आणि याच्यावरती 6 शिक्षक बसतात आणि पाचवी ते सातवी इथं 72 विद्यार्थी आहेत एकूण आणि त्या ठिकाणी 4 शिक्षकांची नियुक्ती नियमाप्रमाणे होते. आज पण तीच आहे, परंतु माझ्या शाळेमध्ये 26/6/2024 रोजी कट्टीमणी म्हणून एक शिक्षकांची नियुक्ती गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती बार्शी यांनी दिली, एक शिक्षक दिला. त्यानंतर 1/7/2024 रोजी गट शिक्षण अधिकारी यांनी परत तुपे म्हणून या शिक्षकांची नियुक्ती केली. वास्तविक पाहता आम्ही त्यांना एकच सांगितलं होतं की आमच्या शाळेची पटसंख्या चांगली आहे आणि केंद्र शाळा आहे. बार्शी तालुक्यामध्ये भातंबरे ही एकच शाळा केंद्र शाळा आहे आणि तिथं पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थी आहेत आणि वर्ग आहेत, शाळा खोलेबान आहेत. परंतु गट शिक्षण अधिकारी यांनी भेट दिली गेल्या महिन्यामध्ये आणि गेल्या महिन्यामध्ये भेट दिल्यानंतर त्यांनी भेट दिली त्याच्या दुसऱ्या दिवशी भातंबरे शाळेतील 2 शिक्षक उचलले.
त्याचं कारण तुम्ही विचारलं का, का शिक्षकांची बदली केली, त्याचं कारण काय सांगण्यात आलं तुम्हाला?
कारण सांगितलं की आता तुमच्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या तेवढी नाही, परंतु आज बघितलं तर संच मान्यतेप्रमाणे आमच्या तिथं 10 शिक्षक बसतात. आणि वास्तविक पाहता कट्टीमनी हे शिक्षक सोलापूरवरनं अपडाऊन करतात, ये जा करतात, तर त्यांची सोय व्हावी म्हणून त्यांनी गौडगाव केंद्रामध्ये संगमनेर म्हणून गाव आहे, रोडवरती आहे, तुळजापूर पासून अगदी 10 किलोमीटर अंतरावर त्यांना ते गाव दिलं. त्याच्यानंतर तुपे म्हणून जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना त्यांनी चारे गाव दिलं आणि चारे गावापासून त्यांचं गाव 3 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे त्यांनी विद्यार्थी हित बघितलं नाही, त्यांनी विद्यार्थ्यांचं हित बघितलं नाही, विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढली पाहिजे याच्याकडे बघितलं नाही, परंतु शिक्षकाचं हित बघितलं आणि शिक्षकाचं हित बघून त्यांनी या दोन्ही शिक्षकांची नियुक्ती केली. आणि याच्यामध्ये माझं स्पष्ट मत आहे की हे जे गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी आर्थिक व्यवहार करून त्या शिक्षकांच्या बदल्या त्यांच्या सोयीनुसार केलेल्या आहे.
पाहिलं की त्यांच्या शाळेवरती प्रथम दोन शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली, त्याच्यानंतर व्हिजिट केल्याच्या नंतर ते दोन शिक्षक परत त्यांच्या सोयीनुसार त्यांना जिथे सोयीनुसार जवळ पडतं अशा ठिकाणी त्यांची बदली करण्यात आली आणि हा आर्थिक व्यवहार करून बदली केली असा आरोप आहे सरांवरती. तर आपण हा आरोप करत असताना त्यांना व्हिजिट केली का, त्यांना भेटलो का, वारंवार तोंडी काय विचारणा केली का की तुम्ही असं का करताय, आमच्या गावामध्ये गुणवत्ता चांगली आहे, मुलं चांगली आहेत, तर या संदर्भात तुम्ही त्यांना अर्ज वगैरे केलेत का?
हो, त्यांना मी अर्ज केला, त्यांनी ज्या दिवशी व्हिजिट केली, माझ्या शाळेला भेट दिली, त्यानंतर त्यांना मी दुसऱ्या दिवशी फोन भ्रमणध्वनीद्वारे माझ्या मोबाईलवरनं फोन केला.
काय
साहेब म्हणलं कुठलंही चुकीचं काम करू नका, माझ्या शाळेची गुणवत्ता चांगली आहे, शिक्षक चांगले आहेत आणि मनमोकळेपणानंच काम करतात, गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकतात. परंतु तुम्ही प्रत्येक शाळेवर गेल्यानंतर तुम्ही सांगताय की पहिली ते चौथीपर्यंत शाळा चालू करा, वरचे वर्ग बंद करा, परंतु गोरगरीब मजुरांची मुलं आहेत, मागासवर्गीयांची मुलं आहेत, या मुलांनी 50-50 हजार रुपये देऊन जर शाळेत ऍडमिशन घ्यायचं म्हटलं तर त्यांची आर्थिक परिस्थिती नाही. परंतु यांचं आणि खाजगी संस्था चालकांचं काहीतरी लागेबांधे आहेत, त्यांचं देणं घेणं आहे, त्याच्यामुळं त्यांचा जास्तीत जास्त कल हा खाजगी शाळेत त्या गावातले विद्यार्थी गेले पाहिजे आणि खाजगी संस्था चालकांचं भलं झालं पाहिजे, या दृष्टीनं त्यांचं हे सगळं कटकारस्थान चालू आहे. आणि माझा दुसरा एक मुद्दा आहे, माझी भातंबरे येथील जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेची इमारत 100 वर्षापूर्वीची आहे आणि मी त्यांना तसा पत्रव्यवहार केलाय की माझ्या शाळेची इमारत ही जीर्ण झालेली आहे, त्या शाळेमध्ये साप निघतात, जर हा साप एखाद्या विद्यार्थ्याला चावला गेला तर विद्यार्थी हा जीवानिशी जाईल, याला जबाबदार कोण? तर या शाळेचं स्ट्रक्चर ऑडिट करून घ्या आणि माझ्या शाळेची नवीन इमारत बांधण्यासाठी प्रस्ताव जिल्हा परिषदकडे पाठवा, हेही मागणी आहे. परंतु त्यांनी कुठल्याही त्या कागदाला उत्तर दिलेलं नाही. त्याचप्रमाणे भातंबरे शाळेतील जे जे शिक्षक आहेत त्यांची नियमबाह्य केलेली नियुक्ती ही त्यांनी तात्काळ रद्द करून माझ्या भातंबरे केंद्र शाळेत पूर्वीप्रमाणे जसं त्यांचा आदेश आहे त्याप्रमाणे ते शिक्षक पाठवले पाहिजे. दुसरं आहे, आणि गट शिक्षण अधिकारी अंकारे, मला त्यांचा फोन आला की तुम्ही उपोषण चुकीचं करताय, बरोबर नाही. त्यांनी मला फोनवरती दाब देण्याचा प्रयत्न केला, परंतु मी भारतीय जनता पार्टीचा माजी तालुका अध्यक्ष आहे, प्रदेश कार्यकारिणीवर 3 वर्षे काम केलंय. माझी मंडळी उपसभापती होती, माझी मंडळी माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि माझी मुलगी आता त्या गावात सरपंच आहे. गेली 35 वर्षे सत्ता गावकऱ्यांनी मला दिलेली आहे, कारण गावकऱ्यांबरोबर माझं चांगलं सलोख्याचा संबंध आहे आणि गावकऱ्यांना माहित आहे की आम्ही चुकीचं काम करत नाही. परंतु हे गट शिक्षण अधिकारी ही पूर्णपणे ह्या तालुक्यात आल्यापासून मनमानी कारभार करतात. याचं कारण या ठिकाणी प्रशासक असल्यामुळे. आज जर इथं पंचायत समितीला बॉडी असती, जिल्हा परिषदला बॉडी असती तर यांचं धाडस झालं नसतं. परंतु दुसरं असं आहे, भातंबरे शाळेतील एक शिक्षक उचलण्याची गरज नव्हती आणि नाही, एकही शिक्षक उचलण्याची गरज नव्हती नाही. आजच्या पाठाप्रमाणे जर उचललेल्या शिक्षकाचं संख्या बरोबर आहे, परंतु खाजगी संस्था चालकांचं खिसं भरावं पैशानं म्हणून त्यांनी हे कट कारस्थान केलेलं आहे. माझ्या शाळेतील नियमबाह्य शिक्षक उचललेले आहेत. तर माझी मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, शिक्षण अधिकारी असतील आणि बार्शी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना सुद्धा विनंती आहे, अशा गट शिक्षण अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे आणि या गट शिक्षण अधिकाऱ्यांचा तात्काळ बार्शी तालुका पंचायत समितीचा चार्ज काढून घ्यावा, त्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा हा गट शिक्षण अधिकारी मन मानेल त्या पद्धतीनं काम करतोय. आणि मला फोनवरती त्यांनी धमकी दिली आहे की तुम्ही नेमबाह्य नियमाला धरून तुमचं आंदोलन नाही, उपोषण नाही. मी म्हणलं मला सांगू नका. मी त्यांना एकच सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये जे मला काही अधिकार दिलेत आंदोलन करायचं, त्या घटनेप्रमाणे मी आंदोलन करतोय. तुम्हाला जे करायचं असेल ते करा. मी सोलापूरमध्ये आहे, मी येऊ शकत नाही. मी तुम्हाला बोलवलंच नाही म्हणलं, मी तुम्हाला फोन पण केलेला नाही किंवा मी तुम्हाला फोनवर बोललोय का मी आंदोलन करायला? काही नाही, मी त्यांना बोललोच नाही. ते म्हणले की मला गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला फोन करायचा, तुमचा प्रश्न आहे म्हणलं.
तुम्ही रितसर अर्ज दिला असल्यामुळे कदाचित
हो, रितसर अर्ज दिलाय. मी 3 तारखेला मान्य गटविकास अधिकारी यांना पत्र दिलंय. गटविकास अधिकाऱ्यांनी त्यांना अहवाल मागितलेला आहे. तर त्यांनी आज 15 दिवस झाले मी पत्र देऊन, 15 दिवसातनं आज मला सकाळी उपोषणाला बसल्यानंतर फोन आला.
पाहिलं की आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे सर सोलापूरला आहेत, परंतु यांनी 15 दिवसापूर्वीच अर्ज दिलेला आहे आणि आजची त्यांची तारीख होती. आज सकाळी त्यांना कॉन्टॅक्ट करण्यात आला, परंतु यांचं एकच म्हणणं आहे, जर गरज होती नसती तर तुम्ही दोन शिक्षक अपॉइंट का केले आणि जर गरज नसेल तर तुम्ही परत का उचलले, त्याचा एक त्यांनी खुलासा मागितलेला आहे. आणि तुम्ही आर्थिक व्यवहार देखील नियमबाह्य करताय असा देखील त्यांचा आरोप आहे. तसेच आपल्या बरोबर प्रभाकर साडपळे आहेत, जे की त्या शाळेचे अध्यक्ष आहेत. सर, काय सांगता येईल?
काय नाही, ऑगस्ट महिन्यात दोन सरांची नियुक्ती गट शिक्षण अधिकाऱ्यांनी केली आणि एक 10-15 दिवस त्यांनी काम केलं की 10-15 दिवसांनी त्यांनी लगेच त्यांना उचललं. कागदोपत्री कुठला व्यवहार नाही, कुठलं लेखी नाही, काय नाही. आमची शाळा पहिली ते सातवी पुस्तक असताना तिथं शिक्षकाची कमतरता दोन शिक्षक उचलली की कमतरता झाली, विद्यार्थ्याचं नुकसान व्हायला लागलं. आमच्या शाळेत गावकऱ्याचा बी भरपूर सपोर्ट असल्यामुळं गावकऱ्यांनी बी आम्हाला विचारायला चालू केलं की आमचे विद्यार्थी शाळेत येतात, विद्यार्थी सांगतात की सर नाहीत, सर नाहीत, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ लागलंय.
हे होते शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष. कॅमेरा समी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.